मी बापूसाहेब दत्तात्रय शिंदे, स्टार प्रचारक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचं काम ज्यावेळेला मी कालच्या दहा तारखेला माझी जी निवड झाली स्टार प्रचारक सोलापूर जिल्ह्यासाठी, तर ही निवड झाल्याच्यानंतर गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये जे प्रचाराच्या दरम्यान मी वातावरण बघितलं, आपल्या संबंध सोलापूर जिल्ह्यामधील एक पाच मतदारसंघ आहेत आपले विधानसभेचे, त्यामध्ये मोहोळ असेल, मोहोळ, त्यानंतर बार्शी असेल, उत्तर सोलापूर असेल, त्यानंतर दोनशे एक्कावन्न आपला विधानसभा मतदारसंघ दक्षिणचा असेल, ह्या ज्या मतदारसंघामध्ये मी वातावरण बघितलं, तसेच माढा पण असेल, या पाच मतदारसंघातलं मी वातावरण बघितलं तर त्या वातावरणामध्ये एक गोष्ट मला दिसून आली की सर्व जनसामान्य माणसं, पूर्ण जनता आणि मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूनं आहे. याच्या पाठीमागचं एकमेव कारण असं आहे की या ठिकाणी जे आजपर्यंत गेली दहा वर्ष भाजप आपल्याला आश्वासनं देत आहे, हे लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. या आश्वासनाप्रमाणे या गोष्टी आत्तापर्यंत भाजपकडून कुठल्या झाल्या नाहीत हे जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. यावेळेला आम्ही फिरत असताना आणि आम्ही प्रचार करत असताना जो लोकांचा आम्हाला रिस्पॉन्स मिळाला त्यामध्ये महाविकास आघाडीला जनतेचा बऱ्यापैकी कौल दिसतोय. आणि या ज्या जागा मी आत्ता तुम्हाला सांगितल्या या सगळ्या जागा अक्कलकोटसह त्या आपल्या महाविकास आघाडीच्या बाजूने निवडून येतील, हा एक मला या ठिकाणी विश्वास आहे.
काय भाजप काय आश्वासन देतो तुम्हाला?
भाजपाची जी आजपर्यंतची आश्वासनं आहेत ती पूर्णपणे खोटी आहेत.
नाही, कुठले आश्वासन म्हणजे?
पंधरा लाखाचं गाजर पंधरा लाखाचं सांगितलं होतं, काळा पैसा आणतो म्हणले होते, ज्या सुखसुविधा देतो म्हणाले होते त्या सुखसुविधा आत्तापर्यंत आपल्या जनतेला मिळालेल्या नाही.
नाही, ते आश्वासनं तर दहा वर्षाखालची झाली साहेब. ताजी नाही, म्हणजे ते त्याच्या त्याच्यामध्ये.
आश्वासनं दहा वर्षापूर्वीची असू द्या किंवा शंभर वर्षापूर्वीची असू द्या, पण ती आश्वासनं पूर्ण व्हायला पाहिजे होती. त्यातलं एकही आश्वासन पूर्ण होताना दिसत नाही. याच्या उलट काय व्हायला लागलं आहे, ज्या काही गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात त्या सगळ्या प्रायव्हेटेशन दाखवल्या जातात. दुसरी गोष्ट, रोजगाराचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज आपण जर सहज बघितलं प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये डोकावून तर कुटुंब प्रत्येक कुटुंबामधली एक परिस्थिती अशी आहे, अंथरुणात म्हणजे पांघरुणात न दिसणारा बाप आणि अंथरुणात न पुरणारा मुलगा ही आजची आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशातले म्हणजे सबंध कुटुंबाची व्यवस्था आहे. याचं कारण आहे, मी तुम्हाला सांगतोय की याचं कारण कसं आहे, मी अंथरुणात म्हणजे पांघरुणात न दिसणारा बाप काय म्हणतोय, बाप चिंतेने बारीक झाला आहे आणि मुलगा वयाने मोठा झाला आहे, पण तो आज सुशिक्षित बेकार आहे. मुलगा सुशिक्षित बेकार आहे, त्याच्या हाताला कुठलं काम नाही, तो भविष्यामध्ये आपल्या उतार वयामध्ये आपला मुलगा आपल्याला म्हणजे आपली बाजू, आपल्या कुटुंबाची बाजू सांभाळू शकतो का नाही ही चिंता त्या बापाला आहे. म्हणून बाप बारीक होतोय, पोरगा फक्त वयाने मोठा झाला आहे. म्हणून मी म्हणतोय, आपण जे म्हणतो ना अंथरूण बघून पाय पसरावे, जर त्या मुलाला त्या तरुणाला जर अंथरूणच नसेल तर त्यानं पाय पसरायचे कसे? त्याचं कारण आहे महाराष्ट्रातले बाहेर गेलेले उद्योग.
आणि आता यावेळेला आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे, भाजपची जी एक वाक्यता होती त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलं आहे आपल्याला बटेंगे तो कटेंगे. माझा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे की बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ काय? आजपर्यंत आम्ही वाटलो गेलो नाही, आजपर्यंत आम्ही डिवाइड झालो गेलो नाही, आजपर्यंत आमच्या मनामध्ये जातीभेद नाही, आमच्या मनामध्ये धर्म म्हणजे कुठल्याही धर्माबद्दल द्वेष नाही. मग तुम्ही ह्या गोष्टी आम्हाला दाखवताय कशासाठी? आम्ही बटलोच नाही तर आमचा कटण्याचा विषय कुठं येतोय? याच्या उलट आज जनतेमध्ये प्रतिक्रिया येते, हम बटेंगे भी नहीं, हम कटेंगे भी नहीं, लेकिन बी जे पी को जरूर हटाएंगे. बी जे पीचे जे आश्वासनं आलेले आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत. आणि त्यांनी आजपर्यंत जाहिरातीवरती, आज जर आपण बघितलं टी व्हीच्या माध्यमातून किंवा जाहिरातीच्या माध्यमातून, सर्वसाधारण जनता, सर्वसामान्य माणूस, तरुण, वयस्कर ही सगळी लोकं आज जाहिरातीवरती विश्वास ठेवत नाहीत, कारण लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही.